आमदार राम सातपुते यांनी आपले मनोगत व्यक्त करताना मराठा समाजाला आरक्षण मिळावे याकरता आंदोलनात सहभागी झालेला आहे तसेच मराठा आरक्षणासाठी विधानसभेत मी आवाज उठवला आहे निवडून आल्यानंतरही मराठा आरक्षणासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे परंतु निवडून आल्यानंतरही मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेपर्यंत मी फेटा परिधान करणार नाही मोहोळ तालुक्यातील मराठा युवकांशी चर्चा करताना ही बाब मी त्यांना सांगितली आहे असे आमदार राम सातपुते यांनी सांगितले दादा प्रत्येक ठिकाणी आपण कार्यक्रमाला जात आहात मात्र कार्यकर्त्यांचा आग्रह असतो की फेटा बांधला गेला पाहिजे आपण फेटा बांधत नाहीयेत त्यामागे कुठचा संकल्प आहे का काल या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या मी त्यांच्यासमोर बोलत असताना आदरणीय मराठा समाजातील सर्व कार्यकर्त्यांनी मला प्रश्न काही विचारले त्यांचं उत्तर मी दिलं परंतु मी या ठिकाणी त्यांच्यासमोर संकल्प घेतलेला आहे जोपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही मार्गी लागत नाही तोपर्यंत मी फेटा घालणार नाही त्या ठिकाणी त्या निवडून आल्यावर सुद्धा मी फेटा घालणार नाही अशा पद्धतीचा मी संकल्प केला आहे मराठा आरक्षणाचा प्रश्न संपल्यानंतरच मी त्या ठिकाणी पेठाकांना कर्नाटकमध्ये भाऊ नेहा हिरेमट नावाची एक मुलगी आहे तिची निर्गुण हत्या त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे कशा पद्धतीनं बघता या प्रकरणाकडे नेहा हिरेमठ या हिंदू लिंगायत परिवारातील एका कॉलेजमधील मुलीची फैया शेख नावाच्या एका जिहादीने जी लव जिहादच्या मानसिकतेने हत्या केलेली आहे त्याचा मी निषेध करतो या ठिकाणी एका सामान्य मुलीला अशा पद्धतीने लव जिहादसाठी तिची खुलेआम हत्या करणं चाकूने भोसकून हत्या करणं हे या ठिकाणी हिंदू समाजामध्ये हिंदू लिंगायत समाजामध्ये प्रचंड आक्रोश आहे मी याचा निषेध करतो नेहाच्या मारेकऱ्याला त्या ठिकाणी सरकारने किंवा या ठिकाणी कायदा व्यवस्थेने ठेचून काढलं पाहिजे अशी मानसिकता ठेचायला पाहिजे आणि निश्चित नेहाच्या आत्म्याला शांती लाभो आणि आमच्या बहिणीला एका हिंदू लिंगायत परिवारातील बहिणीला नेहाला ज्या पद्धतीने जिहादींनी चाकूने भोसकून तिची हत्या केलेली आहे लव जिहादच्या मानसिकतेतून मी याचा निषेध करतो तिथे काँग्रेसचं सरकार आहे काँग्रेसचं सरकारच कायम जिहादींना मागे घालायचं काम करतं या असणाऱ्या फया शेखला जो नेहाचा मारेकरी आहे त्याला तात्काळ त्या ठिकाणी शासन झालं पाहिजे फाशीवर लटकवलं पाहिजे ही मी मागणी करतो या ठिकाणी एम आय एमनं उमेदवार दिलेला नाही आहे कशा पद्धतीनं बघता कारण मागच्या काही दिवसापासून चर्चा सुरू होती की एम आय एम उमेदवार देणार मात्र उमेदवार देणार नाही अशा पद्धतीची भूमिका एम आय एमनं घेतलेली आहे मुळात या ठिकाणी अशा पद्धतीने कायमच काँग्रेसची मानसिकता ही या ठिकाणी जिहादी लोकांना सोबत घेणं ही राहिलेली आहे आणि एम आय एमने ज्या पद्धतीने इथं उमेदवार दिला नाही इथं फतवे निघायला लागले आहेत मशिदीमधून फतवे निघायला लागलेले आहेत की काँग्रेसला पाठिंबा द्या त्या ठिकाणी एम आय एमला फतवेचं पालन करण्यास सांगितलेलं आहे त्यामुळे निश्चित या ठिकाणी इथली जनता जाणते इथला हिंदू सगळं जाणतो त्यामुळे ह्या फतव्यांच्या विरोधात इथला समाज सगळा एक होईल आणि मोदीजींनाच्या मागे उभं राहील मोदीजींना पाडण्यासाठी या ठिकाणी सोलापूरमध्ये मशिदीतून फतवे निघायला लागलेत मी याचा निषेध करतो आणि पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान खऱ्या अर्थानं वाचवण्यासाठी आपण मोदीजींच्या मागे उभं राहावं ह्या अशा पद्धतीने जे फतवे काढून संविधाना संविधानाला जे खुलं आव्हान देण्याचं काम हे काँग्रेसचे लोक करतायत मशिदीमधून फतवे निघत आहेत मोदीजींना हरवण्यासाठी या सोलापूरमध्ये त्या ठिकाणी वेगवेगळे लोकं फिरत आहेत याचा मी निषेध करतो मौलवी फिरतायत की मोदीजींना हरवायचे म्हणून फतवे निघायला लागलेत वेगवेगळे उर्दूचे पत्रक घराघरात जायला लागलेत त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो okay. अक्कलकोटमध्ये अतिवृष्टी झालेल्या आणि काही भागामध्ये दे दक्षिणच्या देखील अतिवृष्टी झालेली काय मागणी असणार आहे अक्कलकोटमध्ये जे अवकाळी पाऊस झाला आहे मी सरकारला प्रशासनाला विनंती करतो तात्काळ पंचनामे करून अक्कलकोटमध्ये जे नुकसान झालं आहे किंवा दक्षिणमध्ये जे काही नुकसान झालं आहे अवकाळी पावसाने या ठिकाणी निवडणुकीचा विचार न करता जे कोणी ज्यांचं कोणी नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई दिली पाहिजे त्यांना त्या ठिकाणी तात्काळ ज्या काही सुविधा आहेत त्या दिल्या पाहिजे सरकारने या विषयामध्ये लवकर पंचनामे करून पटकन या ठिकाणी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे